हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 23 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे मंगळवारचं महत्त्व खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते आणि या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला होता आणि हनुमानांचे खऱ्या अर्थाने स्मरण या दिवशी केले जाते, पूजा सुद्धा केली जाते आणि त्यामुळे भक्तांचे सर्व संकट यामुळे दूर होत असतात. हनुमान जयंती ही सूर्योदयापूर्वी साजरी केली जाते, त्यामुळे या दिवशी भगवान हनुमानांची पूजा आपल्याला करायची असते. त्यासोबतच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची सेवा शेअर करणार आहे. तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी या झाडांना नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडांना तुम्ही स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. त्यासोबतच तुम्ही या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. तुमचं नशीब हे बदलून जाईल आणि तुमचं 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत तर त्या झाडांची पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही झाडं मानली जातात. अशा 5 झाडांबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. आणि आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या 5 पैकी एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर तुम्ही या 5 पैकी एका झाडाला स्पर्श केला तरी सुद्धा तुमचे श्रीमंतीचे योग हे जुळून येतील, समृद्ध जीवन तुम्ही जगू शकता. एकीकडे आपले विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन ही झाडं वनस्पतीशिवाय शक्य नाहीत आणि दुसरीकडे शास्त्रात मात्र काही झाडं दैवी आणि चमत्कारी सुद्धा मानली गेलेली आहेत. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं आहेत की ज्यांची पूजा करण्यासाठी ही झाडं अतिशय महत्त्वाची मानली जातात. जर आपण विशिष्ट तिथींना या झाडांना स्पर्श केला तर नक्कीच आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या नशिबामध्ये नसणाऱ्या गोष्टी सुद्धा त्या व्यक्तीला प्राप्त होतील. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण या झाडांना स्पर्श केला तर साक्षात भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर करतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. आणि म्हणूनच तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे.
पिंपळाचं झाड हे 24 तास ऑक्सिजन देणारं झाड आहे आणि अशा प्रकारे हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच नाही तर धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय विशेष मानलं जातं. धर्मग्रंथामध्ये असं सांगितलं गेलं आहे की पिंपळ वृक्षामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूर्वजांचा वास असतो आणि माता लक्ष्मीचा सुद्धा या पिंपळाच्या पानांमध्ये वास असतो आणि जेव्हा तुम्ही या वृक्षाची पूजा करता तेव्हा तुमच्या प्रार्थना थेट तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतात आणि त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला प्राप्त होत असतात. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पवनपुत्र हनुमानांना या पिंपळाची पानं अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळाचं पान अर्पण करायचं असतं आणि आपल्याला या दिवशी पिंपळाचं पान ही अर्पण हनुमानांना करायचं आहे. पण आपल्याला या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली एक तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा सुद्धा तुम्ही लावला तरीही चालेल. या वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला या झाडाच्या खोडाला तुम्हाला हात लावायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा सुद्धा प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तुम्हाला पिंपळ वृक्षाची एक काडी घ्यायची आहे आणि या पेस्टमध्ये बुडवून तुम्हाला त्या पिंपळाच्या एका पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहून द्यायची आहे. आणि हे पान तुम्हाला तोडायची गरज नाहीये, फक्त एक चांगल्या पानावरती तुम्हाला हे जे तुमच्या मनातील इच्छा आहे तर ते लिहायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. असं म्हटलं जातं की हनुमान जयंतीला आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपली मनोकामना ही 100% पूर्ण होत असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा या झाडाला स्पर्श करून असा हा एक छोटासा उपाय नक्की करून पहा. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो म्हणजे तुम्हाला तुळशीचा उपाय करायचा आहे. तुळशीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. भगवान विष्णूंना प्रिय असणारी ही तुळस आहे आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा आपण करायची असते आणि देवी लक्ष्मी सुद्धा यामुळे तुमच्यावरती प्रसन्न होत असते आणि म्हणूनच तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुळशीला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमचा उजवा हात तुळशीला लावायचा आहे, म्हणजे तुळशीच्या खोडाला लावायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. असं केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट हे सुद्धा दूर होत असतात. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की रुईचं झाड किंवा रुईची पानं ही भगवान हनुमानांना अर्पण केली जातात आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपली त्यामुळे इच्छाही पूर्ण होत असते आणि म्हणूनच आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी या रुईच्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि या वृक्षाला हात लावून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. या झाडाला स्पर्श केल्याने आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये संपत्ती सुद्धा वाढत जाते. त्याचबरोबर या झाडांची पानं फुलं ही भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत. यामध्ये दैवी शक्ती असल्यामुळे आपण जेव्हा हा उपाय करतो तेव्हा या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच तुमच्या आजूबाजूला नक्की जर हे झाड असेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती वाढते, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी होते आणि दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली एक दिवा लावावा. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, तिळाच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारून तुमच्या मनातील इच्छा वृक्षाला हात लावून व्यक्त करायची आहे. शमीपत्र हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे आणि भगवान हनुमान हे भगवान शंकरांचा एक अवतार मानले जातात आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला शमीपत्र सुद्धा आवर्जून पवनपुत्र हनुमानांना अर्पण करायचं आहे आणि या वृक्षाला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हे झाड अत्यंत शुभ सुद्धा मानलं जातं. तर या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा स्ट्रॉंग होत असतो आणि भगवान विष्णू सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी या केळीच्या झाडाला भिजवलेली चण्याची डाळ, गूळ अर्पण करायचा आहे. त्यासोबतच या वृक्षाला तुम्हाला हळद घालून जल सुद्धा अर्पण करायचं आहे आणि यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला तुमचा उजवा हात लावून मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशी ही 5 झाडं तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर या 5 पैकी एकाच वृक्षाला तुम्ही स्पर्श करायचा आहे. सर्व वृक्षांना तुम्हाला स्पर्श करणं गरजेचं नाही. तुमच्या घराजवळ तुमच्या आजूबाजूला जे कोणतं झाड असेल तर त्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला हा सांगितलेला उपाय करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.